महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस छेद मिळतो किंवा
हं, छेद बसतो.
ज्यांच्यामुळे आपल्याला ही सृष्टी पाहायला मिळाली, ज्यांच्यामुळे आपली ओळख आहे, ज्यांच्यामुळे आपण या महाराष्ट्रात राहतो, ज्याच्यामुळे हिंदू धर्म टिकला, त्यांच्यावरच आज काही फालतू मंडळी, जी घाणेरडी आवृत्तीची मंडळी आहे, ती शिवरायांच्या इतिहासाची खिल्ली उडवत आहे.
बाजूला टाकला.
एक दिग्दर्शक जो शिवरायांच्या बद्दल अशब्द बोलतो, याला महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही. असल्या लोकांना बडतर्फ केलं पाहिजे. ही एक मोठी शोकांतिका आहे. जे डायरेक्टर ज्याला आपण मराठी सिनेमाचा सृष्टी आणि हिरो मानतो, ते अशा अवलादी आता महाराष्ट्राच्या राजकारणाची नाही तर इतिहासाची खिल्ली उडवतात. असल्या व्यक्तीचं केलं काय पाहिजे मंडळी? तुम्ही कमेंट करून सांगा. हा व्यक्ती का म्हणत आहे, एकदा तुम्ही नीट ऐका.
महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस छेद मिळतो किंवा बाजूला टाकला.
हं, छेद बसतो.
हा राहुल सोलापूरकर मराठी दिग्दर्शक आहे आणि तो म्हणतो शिवाजी महाराज हे सुटून नाही तर त्यांनी लाच दिली आणि ते महाराष्ट्रात आले. मंडळी, सर्व महाराष्ट्र हा लहानपणापासून शिवरायांचा इतिहास पाहत आलाय. हा राहुल सोलापूरकर एक दिग्दर्शक आहे. हा नशेमध्ये बोलला आहे का? याला याची जागा दाखवली पाहिजे. मंडळी, आपण महाराष्ट्रात राहतो आणि असल्या लोकांचे घाणेरडे शब्द आपण ऐकतो, याला भर रस्त्यात चोप दिला पाहिजे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि हो, याची जागा याला नक्की दाखवा.